चित्त, तया सुखा अंत पार नाही. येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ दे बैसलिया. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य, जरी होईल भाव एकविध. येवोनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून साधकाला उपदेश करतात, अर्थात जिवंत साधकाला उपदेश करतात. अशा शुद्ध परमार्थाची अपेक्षा करणाऱ्या पारमार्थिकाला या अभंगातून तुकोबारायांनी उपदेश केलेला आहे. कालच्या अभंगामध्ये तीर्थयात्रा करणाऱ्याला थोडा दोष दिला तुकोबारायांनी की जाऊन या तीर्था काय तो केले, तीर्थाला जाऊन काय केलं, नुसतं चर्म अशा प्रकारचं प्रक्षाळ, चमडं धुतलं. अंतरीने शुद्ध, अंतरीचे शुद्ध कशाने झाले, अंतकरण शुद्ध कशाने, अंतकरणाला शुद्ध करण्याचं साधन तो काय केलं नुसतंच तीर्थाला जाऊन. हे ऐकल्यानंतर मग काही साधक तुकोबारायांच्याकडे आले असावेत, साष्टांग दंडवत घातलेला आहे, महाराज तुम्ही केवळ तीर्थयात्रा करणाऱ्याला दोष दिला, अंतकरण शुद्ध होण्याचं साधन तू केलं नाही असं सांगितलं, पण मग सांगा ना, मूलभूत अशा प्रकारच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण होतील काय करावं असं वाटतं तुम्हाला? तुम्ही काहीही सांगा, आम्ही करायला तयार आहे. तुम्ही म्हटले विष घ्या, आम्ही विष घ्यायला तयार आहे. तुम्ही म्हणले हे राज्य आहे सोडून दे, आम्ही सोडायला तयार आहे. शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे, घेववी ते न म्हणावे विषय. महाराज एवढी निष्ठा लागते शास्त्रावर, संतावर. उपयोगी साधनं माहिती आहेत. घर बांधायचं असेल तर इंजिनियरवर, आर्किटेक्टवर, घर बांधायचं असेल तर इंजिनियरवर, आर्किटेक्टवर, त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो.
कोर्टामध्ये आपलं म्हणणं मांडायचं असेल तर वकिलावर विश्वास ठेवावा लागतो, नाही का? आपला हिशोब शासनाकडे जर सादर करायचा असेल तर सीएलाच शरण जावं लागतं, कारण त्या क्षेत्रातले ते काय असतात, ज्ञाते आहेत, अधिकारी अशा प्रकारचे आहेत, त्यांना माहिती असतं की कसा हिशोब सादर केल्यानंतर मग काही होणार नाही. इन्कम टॅक्सवाले, ईडीवाले, अमकेवाले तमकेवाले येणार नाही. हे त्या क्षेत्रातले ते जसे जाण व्यवहारामध्ये तसं हित व्हावं असं वाटत असेल, हित व्हावं असं वाटत असेल तर माझ्या आईवर विश्वास ठेवू नये, बापावर विश्वास ठेवू नये, नेत्यावर विश्वास ठेवू नये, पुढाऱ्यावर विश्वास ठेवू नये, कीर्तनकारावरही विश्वास ठेवू नये. नुसतं कीर्तन करत असला तर विश्वास कोणावर ठेवावा? संतावर, संतावर, संतावर. संत कीर्तन करतात याचा अर्थ कीर्तन करणारे संत असतात असा मूर्खपणाचा समज करून घेऊ नये. संतांनी कीर्तन केली समाजाचं हित कल्याण करण्याकरता, पण याचा अर्थ कीर्तनकार संतच असतात. नवती ते संत करिता कीर्तन सांगता पुराण नवती संत. संतावर अशा प्रकारचा विश्वास ठेवावा आणि मग तो विश्वास असा असला पाहिजे. त्यांनी विष घे म्हणलं तरी मग विष घ्यायची तयारी पाहिजे, आणि त्यांनी राज्य सोड म्हणलं तर राज्य सोडायची तयारी पाहिजे, नाही का? आपला विश्वास असतो ना. हजमत कर म्हणलं तर केस नाही कापीत महाराज, असले हरामखोर राहतो आपण. मग काय ते आम्ही तीर्थयात्रेला गेलो होतो, दिल्लीमध्ये गाड्या गेल्या, 2 गाड्या होत्या, 87चा काळ आहे, 87मध्ये. मग ते दिल्लीत गार्डशिवाय मध्ये घालताच येत नाही गाडी, कारण बाहेर निघायचं तरी गार्डच लागतो. पण मग पावा राजधानी अमकं तमकं काय काय आहे तिथं ते. मग गार्ड, त्या गार्डला विचारते म्हणे का किती पैसे, ते म्हणे जा म्हणे आता. अरे म्हणे ते म्हणे संपले तुमचे पैसे. अंगळ मंगळ दक्षिणा तर टंगळ मंगळ आशीर्वाद हे ठरलेलंच. आम्ही कसा विश्वास ठेवतो त्याच्यावर आम्हाला फल मिळणं अवलंबून आहे, त्याला काय. तर शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्य हे. दास झालो हरिदासाचा, तुका पण म्हणले ना संताचे पाय हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही सांगा काय करायला पाहिजे, मग आम्ही काय आम्ही केल्यानंतर आमचं कल्याण होणार, काय केल्यानंतर दुःखाचा कारणासह नाश होणार, काय केल्यानंतर आनंद, ज्या आनंदाचा कधी नाश होत नाही, ज्या आनंदाला देशाने पार नाही, कालाने अशा प्रकारचा पार नाही, अशा प्रकारचा आनंद प्राप्त होण्याकरता नेमकं साधन काय करायला पाहिजे सांगा. तुकोबाराय नेमकं साधन सांगतात, नेमकं साधन सांगतात. तुकोबाराय म्हणतात, बस तयारी आहे तुझी? हा तयारी आहे आमची. मग असं कर, काय कर, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. चित्त शुद्ध करी, चित्ताला काय कर, शुद्ध कर. कालच आपला विषय झालेला आहे की परमार्थातली सगळी साधनं, सगळी साधनं कर्मापासून ज्ञानापर्यंत, मग त्याच्यात यज्ञ आले, त्याच्यात योग आला, त्याच्यात जप आलं, तप आलं, ध्यान आलं, अनुष्ठान आलं, परोपकार आला, सगळी सगळी अशा प्रकारची साधनं. तर ही साधनं चित्ताच्या शुद्धी करतायत, चित्ताच्या शुद्धी करतायत, चित्ताच्या शुद्धी करतायत. आणि मग ते व्यापारामध्ये व्यापार करणारी जी माणसं आहेत ती अधूनमधून अधूनमधून आपल्या व्यवहाराचा ताळा करतात. ताळा करायलाही पाहिजे. ज्याच्या साधनेत ताळा नाही, फजिती फजिती फजिती, अवकाळा म्हणजे फजिती. तो का म्हणे ताळा नाही आहेत, किती ओव्या अशा प्रकारचा पाठ झालेले आहेत, कोणत्या कोणत्या ग्रंथाचं अध्ययन केलेलं आहे, कोणते ग्रंथ आपल्याला विद्या ग्रंथ शिकणं म्हणजे त्याला पुन्हा सांगता आला पाहिजे तर तो, कारण सांगत असताना खरा शिकत असतो मनुष्य. हा टाळा त्यांनीही करणं गरजेचं आहे. केवळ परमार्थाकरता जर घरदार सोडलेला असेल तर महाराज त्यांनी आपलं चित्त शुद्ध किती झालंय, किती चित्तातले दोष गेलेले आहेत, किती चित्तामध्ये अवगुण गुण अशा प्रकारचे आलेले आहेत, हा टाळा करणं गरजेचं आहेच. टाळा नसेल तर फजिती आहे पदरामध्ये, फजिती. मग तो व्यवहारात असो, नुसता व्यापार केला नाही, व्यापारामध्ये भरभराट केली. मोठं तुकोबारायांचं दुकान, तुकोबारायांच्या वेळेला दुकानदारीच करत होते महाराज. आसपासच्या 5-25 गावातले दुकानदार माल घ्यायला तुकोबारायांच्याकडे यायचे. असं किरकोळ आणि ठोक मालाचे व्यापारी. त्याच्यामुळं व्यापाराचं सूत्र त्यांना चांगलं अवगत झालेलं होतं, चांगलं अवगत झालेलं होतं.
तुकोबारायांनी गाथ्यात त्याची फार चर्चा नाही केली, कारण नंतर त्यांना सगळा तो मूर्खपणाच वाटायला लागला. आपण आपलं आयुष्य वाटोळं केलेलं आहे, घालवलेलं आहे विनाकारण असं वाटत असल्यामुळं मग त्याची चर्चा काही आपल्यासारखं असतं तर लय रंगून रंगून हाणलं असतं ते. लोकांना आता कीर्तनात सुद्धा असल्या चर्चाच मजा वाटतात. अशा चर्चा करणाराची कीर्तन रोज 2-2 3-3 आहेत. काय लागतं ते लागू हवाच आहे अशा प्रकारचा ताळा. सुवर्ण महोत्सव, रौप्य महोत्सव, अमृत महोत्सव सप्ताहाचा करणाऱ्या गावकऱ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की त्यांनी इतक्या दिवसाच्या सप्ताहाचा ताळा समाजापुढं मांडायला पाहिजे की एवढे दिवस आमच्या गावात सप्ते झाले तर त्याचा पारमार्थिक लाभ किती झाला आणि तुकडे किती पडले. पहिल्यांदा कोणीच सप्ताह करत नव्हतं, आता 4-4 सप्ते, प्रत्येक आळीचा वेगवेगळा सप्ताह. ठीक आहे, आता आपल्याकरता बरं आहे, काय अडचण नाही आहे, धंदा चालू राहतो सगळ्यांचाच. ताळा असणं गरजेचं आहे. वैयक्तिक ताळा करावा, सामाजिक साधनेचा सुद्धा काय असावा ताळा. अशा प्रकार ताळा नाही म्हणून महाराज करोडो रुपये खर्च करून उभा केलेले साखर कारखाने आज सगळेच तोट्यात आहेत, तोट्यात तोट्यात आहेत. दुसरा चेअरमन आला की त्याने त्याची माणसं भरली. ज्या कामाला 10 माणसं लागतात तिथं जर 40-40 माणसं तुम्ही लावली, या हरामखोराच्या शेतात कारखान्याचा पैसा असलेली गडी तो कसाच कारखाना तोट्यात नाही जाणार. पानपट्टीवाला महाराज प्रत्येक वर्षी 1-1 2-2 गुंठे घेतोय. किती असतात पानपट्टीमध्ये भांडवल गुंतवलेलं असतं आणि हे कारखाने तोट्यात जातात. आश्चर्य नाही वाटत तुम्हाला? तोट्यात जातात नाही, तोट्यात घालतात घालतात घालतात. तर कशा करत परमार्थामध्ये तसंच आहे महाराज. परमार्थिकांनीही ताळा करणं गरजेचं आहे. चातुर्मासला राहणाऱ्या माणसाने सुद्धा काय केलं पाहिजे? ताळा केला पाहिजे. ताळा चातुर्मासात नसताना आपण घरी असताना किती जप करत होतो, आता इथं राहिल्यानंतर किती जप होतोय. घरी असताना चित्तामध्ये हे विषयाचं चिंतन किती करत होतो, देवाचं चिंतन किती करत होतो, आता किती करतोय. हा ताळा आवश्यक आहे. ताळा.
तर तुकोबाराय म्हणतात की बाबा, तुला जर प्रामाणिकपणे अविनाशी सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर हे महत्वाचं अशा प्रकारचं साधन कर. काय कर? चित्त शुद्ध करी, चित्ताची शुद्धी कर, चित्त शुद्ध कर. चित्त शुद्ध होणं गरजेचं आहे. मठ बांधणं गरजेचं नाही, मठ बांधावीच लागतात. महाराज इथं कबीर महाराजांनी मठ बांधलाच नसतं तर वाळवंटात गाथ्याचं प्रवचन झालंच नसतं, तुम्हीही बसले नसता आणि आम्हीही अशा प्रकारे चित्त शुद्ध करणं, चित्त शुद्ध झालं पाहिजे. अंगीला फल असतं, अंगाला फल नसतं. अंग अंगीला पुष्ट करणारं अशा प्रकारचं असतं. तर चित्त शुद्ध होणं गरजेचं आहे. चित्त शुद्ध करणं, मग चित्त शुद्धी करता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, जे सोडावं लागतं ते सोडलंच पाहिजे आणि जे ग्रहण करावं लागतं ते ग्रहण केलंच केलं पाहिजे, नाही केलंच पाहिजे, तरच चित्त शुद्ध. आणि चित्तच शुद्ध होत नसेल, धिक्कार आहे आपल्या परमार्थाला. माळा घातल्यान, दिंड्या काढल्यान, सप्ते केले, कीर्तन केले, पंढरपूरला राहिले आणि अजून कुठं मातीत गेले. जर चित्त शुद्ध होत नसेल, चित्त शुद्ध होत नसेल तर काही अर्थ नाही आहे ह्या करण्याला. तेव्हा चित्त शुद्ध झालंच पाहिजे. आणि मग त्या चित्त शुद्धी करता तुकोबाराय सांगतात की निवांत बैसोनी करी, निवांत बैसोनी करी. महाराज तुम्ही सांगितलंय साधन, आता तुम्ही केलेलं आहे, तुम्हाला ते फल मिळालेलं आहे, त्याच्यामुळं तुमच्या सांगण्यावर आमचा काही आक्षेप आहे असं नाही. ओ कसं शक्य आहे होय निवांत बसणं, कसं शक्य आहे होय निवांत बसणं? सारखं निवांत म्हणजे अगदी हालचाल करायची नाही, काही नाही, काही नाही, एका ठिकाणी बसायचं. आता कसं शक्य आहे महाराज? शरीर निर्वाहा करता तरी हालचाल करावीच लागते, कारण त्याच्याशिवाय शरीराचा काय होत नाही, निर्वाहच होत नाही. शरीर यात्रा पिचते प्रसिद्धेद कर्मणः अकर्मणः शरीर यात्रा अपि, तुझे शरीराचा निर्वाहही होणार नाही. म्हणून हालचाल तर करावीच लागते ना. एक बसला तर बाहेर जायचं ना, हाल नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे बैसोनी निवांत. आता कसं काय शक्य आहे बा? तहान लागलेली आहे, बैसोनी निवांत. भूक लागलेली आहे, बैसोनी निवांत. बरं महाराज आता काही सगळेच काही, कारण आमच्याकडे शरीर एका ठिकाणी स्थिर करणं याला बसणं म्हणतात.
आणि मनामध्ये कुठल्याही प्रकारचा वार नसणं, वात म्हणजे वार, नि म्हणजे नाही, वारं नाही, त्याला निवांत. काय करता हो? काय नाही म्हटले, निवांत बसलेलो आहे. निवांत कशाचा बसलेला आहे महाराज? बांधावर बसल्यावर सुद्धा त्याच्या डोक्यात असतं. समजा जर कपाशी लावलेली असेल तर लयच मस्त आहे यावर्षी वातावरण कपाशीला, अरे वा. नाही तर कपाशीला फकडी पडलेली असेल तर अरे अरे आता कसं काय व्हायचं बा, खर्च किती झाला आहे काय. जर समजा चांगलंच असलं तर मग तरी निवांत नसतोच तो महाराज. कमीत कमी गेले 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 म्हणलं तरी एकरी 15 क्विंटल तर कुठं गेलंच नाही बा. 10 क्विंटल लावलेले म्हणजे किती क्विंटल होईल? 150 क्विंटल होईल. 8,000चा जरी भाव झाला होता, सगळ्या पुढचा हिशोब चालू राहतो. मग ते पैसे कुठं करायचे, कुठं ठेवायचे, कुणाला नुसतं दाखवायचं, कुणाला बुडवायचं, कुणाला अमकं करायचं तमकं करायचं, निवांत थोडीच राहतो बसलेला असला तरी. याच अर्थाचा दुसरीकडे एक शब्द आलेला आहे बा, त्याचाही अर्थ हाच आहे, शब्द दुसरा आहे पण अर्थ असा. भक्ती आम्ही केली सांडोनी उद्वेग, पावलो हे संग सुख याचे. इथंही फल तेच सांगितलेलं आहे, तया सुखा अंत पार नाही. पावलो हे संग सुख याचे, त्याच्याकरता आम्ही भक्ती केली. भक्ती केली ती कशी केली तर उद्वेग सांडोनी भक्ती केली. सांडोनी उद्वेग आणि निवांत बैसोनी, एकच अर्थ, एकच अर्थ. तिथं बैसोनी शब्द जे टाकलेला आहे तर ते शरीराने बसायचं असं नाही सांगितलेलं. खरं सांगू, भक्तीमध्ये स्थूल शरीराचा फार महत्व नाही आहे महाराज. भक्तीमध्ये फार अशा प्रकारचं स्थूल शरीराचं काम नाही. भक्तीमध्ये प्राधान्य कोणत्या शरीराचे? सूक्ष्म शरीराचे, सूक्ष्म शरीराचे. आणि सूक्ष्म शरीरामध्येही मनाचं आहे, मनाचं आहे, मनाचं आहे, मनाचं आहे. चित्त मिले तो सब मिले, चित्त मिले तो सब मिले, चित्त न मिले तो सब फुकट गेले. <laughs> हे आपले वारकरी हिंदी.
चित्त मिळालं तर सगळं काही मिळालं. चित्तच जर अशा प्रकारचं साह्यभूत झालं नाही तर मग काहीच कमवले नाही. थोडे आहे, थोडे आहे, पण कधी चित्त साह्य झाले. या चित्ताने जर सहकार्याची भूमिका घेतली, चित्त जर महाराज आपल्याला परमार्थामध्ये अनुकूल झालं, साध्य मग अवघड नाहीये, साध्य लांब अशा प्रकारचं नाही. चित्ताने सहाय्यता नाही केली तर मग गंज गाता येते पोपटासारखं. आ हा हा हा, काय कीर्तन करतात, काय बोल, काय कीर्तन करतात, काय मातीत जायची लक्षण आहे. चित्ताने जर परमार्थात सहकार्य केलं नाही तर हे गुण नाहीत महाराज, हे नरकात घेऊन जाण्याची अशा प्रकारची साधनं आहेत. जर चित्ताचं सहकार्य नसेल तर. चित्त अत्यंत महत्वाचं आहे. तुकोबारायांना चित्ताने सहकार्य केलं होतं. तुकोबारायांनी त्याच्याविषयी कृतज्ञताही व्यक्त केलेली आहे. सकळ इंद्रिया माझी मन हे प्रधान, तेही करी ध्यान विठोबाचे. सगळ्या इंद्रियामध्ये मन अशा प्रकारचं प्रधान आहे. ते मन सुद्धा तुकोबाराय म्हणतात पांडुरंगाचं सतत ध्यान करतं. ज्याचं मन महाराज त्याला अनुकूल झालेलं आहे, नाही कीर्तन करता येत, काही बिघडत नाही, नाही म्हणता येत, काही अडचण नाही आहे, नाही बोलता येत, प्रवचन करता येत, काही अडचण नाही, काही अडचण नाही आहे. कारण मन जर अनुकूल झालं असेल तर फल प्राप्त व्हायला लांब नाही आहे, लांब नाही, लांब व्हायची चड्ड्या एकीकडून खाली जायचं आणि एकीकडून वर व्हायचं. ते काय ते लगे मोजेन बुटन, ते लगे टायन फायन, काय काय ते शाळेत जाणारे पोराला असतं ते, गुराखीच पोरं, ते गुराखी पोरं होते. पण काय भाग्य होतं महाराज त्याचं, काय भाग्य होतं, काय भाग्य होतं. करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. ते पोरं नामचिंतन करायचे आणि कृष्णाचं ध्यान करायचे. कृष्ण जवळ नसला तर कृष्णाचं ध्यान करायचे, आणि कृष्ण समोर असल्यानंतर तर कृष्णाबरोबर अशा प्रकारचे खेळायचे, कृष्णाचं नामचिंतन करायचे, भजन करायचे कृष्णाचे भजन. आता भजनाला त्यांना शेतात भजनाला काय ते टाळण, पुन्हा ते काशाचे टाळण, नगरून आणलेले टाळण, घ्यायचे नगरण बिगरचे टाळण, दगड घ्यायची दोन हातामध्ये, आणि दगडावर दगड हाणायचा. आता काय त्याच्यात आवाज निघत असेल. दगडाचे टाळ कोण त्यांचा नाद, गीती गाता छंद ताल. गीत गाण्याचा छंद होता पण ताल नाही, स्वराचा प्रश्न नाही. त्यांचा पकवाज म्हणजे टिंगर. कधी शाई पडत नव्हती का कधी पान फुटत नव्हतं. करुणिया काय मांदी करुणिया टिरी आपुले मांदळ वाजवी ते टाळ दगडाचे. त्याच कीर्तनात तो नाचत होता असं नाही, गोपाळाच्याही त्या भजनामध्ये भगवान स्वतः नाचायचे, डोलायचे. महाराज भगवान रंगावे आपल्या भजना. 3-3 तासाचे पहारे. तर काकड्याच्या वेळेला तो पहारा यांच्याकडे असायचा, हैबत बाबांच्याकडं. रक्त चिंतन करायचे, खेळता खेळता चिंतन.